सर्वांना सविनय जय भीम. आज भीमा कोरेगाव या ठिकाणी तेजस स्तंभाजवळ या ठिकाणी आम्ही परि परिसरात आहे. माझ्यासोबत राहुल लंबाई साहेब, दिव्या शिंदे आणि काही अधिकारी साहेब आहेत. तर सांगायला खूप आनंद होतोय की भीमा कोरेगाव या एक एक जानेवारीला आपण दूर दूरून येतातच आहे, परंतु तो एकच दिवस आपल्याला मानवंदनेसाठी दिला जातो. यावर्षी सर्वांच्या विनंतीनुसार एकतीस डिसेंबर एक डि एक जानेवारी हे दोन दिवस आपल्याला मानवंदनेसाठी दिलेले आहेत. तर मी सर्व बहुजन समाजाला विनंती करतो की या दोन दिवशी आपण वेळात वेळ काढून आपण येतच असताय, परंतु काही काहींना एक तारखेला जमत नाही, त्यांनी एकतीस डिसेंबरला आलं तरी चालेल. आणि येताना मी एवढं सांगेल की शांतता राखायची आहे, सामाजिक सलोखा राखण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी शांततेत यायचं आहे. कुठल्याही सामा आपल्या समाजाला गालबोट लागेल असं करायचं नाहीये. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि भीमा कोरेगाव विजयस्तंभ दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. पुढे दिव्या शिंदे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी तुमची सर्वांची लाडकी सरकार तुमच्यासाठी एक खुश खबर घेऊन आली आहे की आपल्या सर्वांना विजय स्तंभासाठी दोन दिवस प्रशासनाने उपलब्ध करून दिले आहेत. तर सर्व भीम अनुयायांना हे आव्हान करत आहे की एकतीस आणि एक तारखेला मोठ्या संख्येने आपला आंबेडकरवाद आपण प्रशासनाला शांततेच्या मार्गाने दाखवून द्यायचा आहे. धन्यवाद.
कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिनाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावरूनच आपल्याला ही आम्ही माहिती देत आहोत. तब्बल तीस लाख भीम अनुयायांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन जय्यत तयारी करते. पोलीस आयुक्त असतील, पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, समाज कल्याणचे आयुक्त असतील, पुणे जिल्हा परिषदेचे सीओ असतील, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक असतील, यांच्यासह तब्बल वेगवेगळे सोळा डिपार्टमेंटचे हेड यासाठी प्रयत्न करत आहेत. या वर्षी तब्बल अकरा हजार शासकीय निमशासकीय कर्मचारी हे उत्सव यशस्वी व्हावे यासाठी झटणार आहेत. गेल्या तीन महिन्यापासून भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन समन्वय समितीच्या माध्यमातून प्रशासनाशी सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे, बैठका सुरू आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. अशा वेळेला पुणे शहरातील विविध पक्ष संघटनांमध्ये कार्यरत असणारे कार्यकर्ते, नेते आपलं नेतेपद कार्यकर्तेपद बाजूला ठेवून अनुयायांसाठी जास्तीत जास्त सुविधा देणारे एक सामान्य घटक म्हणून प्रयत्नशील आहेत. महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला मी आवाहन करतो, कोणत्याही अफवांना आपण बळी पडू नये, कोणत्याही अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. आपण हा उत्सव आनंदानं उत्साहानं साजरा करण्यासाठी या ठिकाणी यावं. महिलांनी यावं, ज्येष्ठ नागरिकांनी यावं, पुरुषांनी यावं, सगळ्यांनी यावं. यंदाच्या वर्षी हा उत्सव कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून दोन दिवस आपण केलेले आहे. एकतीस डिसेंबरला रविवार आहे. रविवारी सुद्धा हा शौर्य स्तंभ, विजय स्तंभ आपल्या स्वागतासाठी उत्सुक राहणार आहे. आपण या ठिकाणी अभिवादनाला येऊ शकता. एक तारखेला जर आपण येतोच, या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे उपमहापौर असणारे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे साहेब आहेत, जे प्रत्येक बैठकीला ते देखील आपली भूमिका मांडतील या नंतर. त्याचबरोबरीनं पुणे शहर काँग्रेसचे जन जनरल सेक्रेटरी आमचे सहकारी मित्र चळवळीतले माननीय मिलिंदजी आहिरे आहेत, ते सुद्धा आपली भूमिका या ठिकाणी मांडतीलच. मी परत एवढंच एक बोलेल, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
उत्सव उत्साहात होणार आहे, उत्सव मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि या वर्षीचा हा आपला उत्सव उच्चांकी गर्दीचा महाराष्ट्रातला मुख्य उत्सव होण्याच्या मार्गावर आहे. आपण सगळ्यांनी यावं. मी विनंती करतो डॉक्टर धेंडे साहेब याच्यामध्ये आपली भूमिका मांडतील.
ज्या भीमा कोरेगावच्या स्तंभ परिसरामध्ये आम्ही उभे आहोत, हा आपल्या भारतामधील जो समाज व्यवस्थेमध्ये पूर्ण मागासलेला वर्ग होता, ज्याला सगळ्या प्रकारच्या सुविधांपासून वंचित ठेवलं होतं, अशा वंचित घटकांची शौर्यगाथा सांगणारा हा विजयस्तंभ हा दोन हजार सहावा या ठिकाणी जी लढाई पेशव्यांच्या विरोधात झालेली होती त्याची ही गाथा सांगणारा स्तंभ आहे. या वर्षाच्या दोन हजार सहाव्या या शौर्य दिनाच्या उत्सवाला तमाम देशामधनं परदेशामधनं जवळजवळ पंचवीस लाखाच्या वर या ठिकाणी अनुयायी अभिवादन करायला येणार आहेत असं एकंदरीतच एल आय बीचा रिपोर्ट या ठिकाणी सांगत आहे. आणि जसं राहुलजींनी या ठिकाणी सांगितलं, कमीत कमी अकरा हजार कर्मचारी हे वेगवेगळ्या विभागाचे या सर्व तीस लाख नागरिकांना वेगवेगळ्या सोयी सुविधा देण्याकरता या ठिकाणी आपल्या तीन महिन्यापासून आमच्या समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही जे कार्य करतोय त्याच्यामध्ये हे कार्यरत आहे. सगळ्या प्रकारच्या समित्या, सर्व प्रकारचे आंबेडकरी अनुयायांचे वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे पदाधिकारी आपलं कोणतंही पद सोबत न घेता या अनुयायांच्या सेवेकरता एक जानेवारीला हजर आहे. आपल्या नूतन वर्षाची सुरुवात ही आपण आनंदाने करतो, आपल्या शौर्याने करतो, ह्याच्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. कोणत्याही अफवांना बळी पडू नका हे वारंवार मी या ठिकाणी परत एकदा आपल्या सर्वांना सांगत आहे. कोणी काही फेसबुकवर पोस्ट टाकेल, सोशल मीडियावर पोस्ट टाकेल, या उत्सवाबद्दल काही निगेटिव्ह सांगितलं जाईल किंवा इतर समाज घटकांबद्दल काही कोणी निगेटिव्ह पोस्ट करत असतील त्याच्याकडे कृपा करून दुर्लक्षित करा. आपलं सरकार या ठिकाणी आणि प्रशासन मनापासून या ठिकाणी सगळ्यांना सुविधा व्यवस्थित देण्याकरता आणि त्या दिवशी सुरक्षित आणि सर्वांना अभिवादन व्यवस्थित होईल याची काळजी घेण्याकरता आज या ठिकाणी पुण्याचे कलेक्टर असतील, पुण्याचे सी पी असतील, ग्रामीणचे एस पी असतील, जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, बार्टीचे अधिकारी असतील किंवा आपल्या समाज कल्याणचे आयुक्त असतील आणि पी डब्ल्यू डीचे, महानगरपालिकेचे, पी एम पी एलचे कर्मचारी असतील, हे सर्व आज या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण या पंचक्रोशीमधील ते या ठिकाणी आज पाहणी करून आज या ठिकाणी बैठक घेत आहेत. आम्ही त्यांना काही ज्या सूचना केल्यात त्यांचंही त्यांनी तंतोतंत या ठिकाणी पालन करणार आहे असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या नागरिकांना सर्व या ठिकाणी सोयी सुविधा प्रशासनाच्या वतीने दिल्या जातील आणि या ठिकाणी जेवढे स्वयंसेवक आहे ते देखील इथल्या येणाऱ्या सर्व अनुयायांना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सुविधा देणार आहेत, एवढे या प्रसंगी सांगतो आणि आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो.